नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. Manchurian हा मुलांचा खूप आवडीचा विषय. कितीही आपण नाही म्हटलं तरी मुलं काय Manchurian खाल्ल्याशिवाय सोडत नाहीत. बाहेरून प्रत्येक वेळेस Manchurian विकत आणण्यापेक्षा ना तुम्ही अशा प्रकारे एकदा घरीच Manchurian बनवून बघा. तुम्ही एकदा जर बनवलं ना तुम्ही प्रत्येक वेळेस घरीच बनवाल, बाहेरून अजिबात विकत आणणार नाही. आणि त्यात आपण डोळ्यासमोर आपल्या हाताने आणि स्वच्छ बनवलेलं असतं, त्यामुळे मुलांनी कितीही खाल्लं तरीसुद्धा आपल्याला टेन्शन येणार नाही अजिबातसुद्धा. तर इथं आपण ना एक किलो कोबी घेतला आहे, फ्लॉवर कोबी. याला फ्लॉवर आमच्या इकडे म्हणतात, कोणी फुल फुलकोबीसुद्धा फुल फुलगोबीसुद्धा म्हणतात. तर याला अशा प्रकारे पाठीमागच्या साईडने आपण कट करून घेणार आहोत अगोदर देठाच्या साईडने. असं केलं ना की पटकन कट होतो, अगदी मिनिटभरातच, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला छान असं लांब लांब पाहिजे, तुरे पाहिजेत आपल्याला फ्लॉवरचे, दिसायलाही छान दिसतात आणि खायलासुद्धा व्यवस्थित येतात. तर सर्व आपण फ्लॉवर अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. फ्लॉवर कट झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा मीठ टाकून घ्यायचे आणि बुडेल इतपत पाणी टाकून घ्यायचे आणि हे अर्धा तास आपल्याला असंच ठेवून द्यायचे. त्यामुळं काय होईल ना, याच्यामध्ये किडे वगैरे असतील तर ते साफ होण्यास मदत होते, धूळ वगैरे असेल तर तीसुद्धा स्वच्छ होण्यास मदत होते. नंतर तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने एकदा फ्लॉवर धुवून घ्यायचा अर्ध्या तासानंतर आणि त्याला ठेवून द्यायचा चाळणीमध्ये एका. इथं आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्यामध्ये कट देऊन घेणार आहोत. चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक कट करून घ्यायच्या आणि थोडंसं आलं इथं किसून घेतलं आहे मी, तुम्ही कटसुद्धा करून घेऊ शकता. आणि एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घ्यायचा बारीक कट करून. इथं आपण ना छान आपले Manchurian तळण्यासाठी बॅटर बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक कप मैदा घेतला आणि त्याचबरोबर तेवढ्याच मापाने एक कप कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं. जेवढा मैदा घेतला आहे तेवढं कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं. इथं तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. अर्धा चमचा इथं मिरपूड वापरले मी, तुम्ही मिरी ठेचून जरी टाकली ना क्रश करून घरीच बनवून तर तीसुद्धा चालू शकेल. चवीनुसार इथं लाल तिखट टाकून घ्यायचं आणि एक पाव चमचा छोटा इथं चिमूटभर आपण पावडर कलर वापरला आहे, रेड कलर पावडर कलर असतो तो, खायचा कलर असतो तो. मिक्स करून घ्यायचं कोरडाच्या अगोदर. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही किंवा जास्त पातळसरसुद्धा करायचं नाही. तर अशा प्रकारचं बॅटर बनवून पाहिजे आपल्याला, बघू शकता तुम्ही.
छान सरसरीत असं बॅटर बनवून झालंय. त्यातील पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता एक फ्लॉवर डीप करून बघायचा आपण फ्लॉवरचा तुरा, तर व्यवस्थित छान कोट होतोय. अशाच प्रकारचं पीठ पाहिजे आपल्याला. इथं आपलं तेलसुद्धा व्यवस्थित गरम करून झालंय. मोठ्या गॅसवरती तेल अगोदर व्यवस्थित गरम करून घ्यायचंय, नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मंचुरियन तळून घ्यायचंय. मोठ्या गॅसवरतीच तळून घ्या, गॅस अजिबात स्लो करू नका, तरच आपले मंचुरियन छान कुरकुरीत होतात. तर सोडून झाल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं पलटी अलटी पलटी करत व्यवस्थित असं आपल्याला मंचुरियन तळून घ्यायचं आहे, म्हणजे कुरकुरीत होतं मस्त. तर थोडासा कलर चेंज झाला आहे, मस्त तळून झालेत आपले मंचुरियन, बघू शकता तुम्ही. एका वेळेस पाच ते सहा सोडून तळायचे तर आपल्याला, जास्त सोडू नका, व्यवस्थित तळले जाणार नाहीत मोठे तुरे असल्यामुळं. थोडे थोडे सोडूनच आपल्याला मंचुरियन तळून घ्यायचे तिथं. तर तळून झाले तर आता हे आपण काढून घेऊया एखाद्या चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवरती तुम्ही काढून घेऊ शकता. छान कुरकुरीत झाले तळून. आता आपण दुसरी बॅचसुद्धा ना अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. हे सुद्धा आपण मोठ्या गॅसवरती चांगलं तेल गरम करून घ्यायचं, नंतरच तळून घ्यायचं आहे. तर सर्व मंचुरियन आपण अशा प्रकारे व्यवस्थित तळून घेणार आहोत, छान कुरकुरीत होईपर्यंत. तर ही सुद्धा बॅच आपली छान तळून झाली आहे, काढून घेऊया. आता आपण याच्यासाठी लागणार आहे ना सॉस बनवून घेणार आहोत. कढईमध्ये अगोदर दोन ते तीन चमचे मोठे तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये बारीक कट केलेला लसूण टाकून घ्यायचा, लसूण थोडासा परतून घ्यायचा, त्यामध्येच लगेच किसलेलं आलंसुद्धा टाकून घ्यायचं. नंतर जो आपण कांदा कट करून घेतला होता तो सुद्धा टाकून घ्यायचा, तो सुद्धा परतून घ्यायचा मिनिटभर. कांदा परतून झाल्यानंतर हिरवी मिरची टाकून घ्यायची. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता.
मिरच्यासुद्धा आपण परतून घेणार आहोत. जास्त वेळ अजिबात परतू नका, एक मिनिटभर परतलं की व्यवस्थित भाजून होतो कांदा. जास्त पण आपल्याला गोल्डन लालसर होईपर्यंत करायचा नाही. त्यामध्येच दोन चमचे सोया सॉस टाकून घ्यायचा. एक दोन चमचे इथं आपण शेजवान सॉससुद्धा टाकून घेतलाय, तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा. दोन चमचे सोया सॉस, दोन चमचे शेजवान सॉस आणि एक दोन चमचे टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा. सगळे सॉस एकजीव करून घ्यायचे. त्यामध्येच एक पाव चमचा मिरपूड टाकून घ्यायची चवीनुसार, ती सुद्धा परतून घ्यायची, मिक्स करून घ्यायची सॉसमध्ये. आता इथं आपण ना एक चमचा फक्त कॉर्नफ्लॉवर घेतलाय आणि अर्धी वाटी पाण्यामध्ये त्याची पातळसर अशी स्ल स्लरी बनवून घ्यायची, अशा प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची, ती मिक्स करून घ्यायची. याच्यामुळे ना सॉसला आपल्या बाइंडिंग छान येतं. अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा. तुमच्याकडे जर व्हिनेगर असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, पण लिंबाचा रस सगळ्यांच्याच घरी असतो, त्यामुळे आज आपण लिंबाचा रस वापरणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आणि हा सॉस पूर्ण एक ते दोन मिनटं शिजवून घ्यायचा आहे. आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकली, त्यामुळं सॉस आणि स्लरी एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचं. एक दोन मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं मीडियम गॅसवरती. मिक्स करतच शिजवून घ्यायचं आहे. तर इथं आपला सॉस मस्त असा शिजून तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही रंग किती सुरेख आला आहे. आता यामध्ये आपण जे मंचुरियन तळून घेतले होते ना ते टाकून घ्यायचे फ्लॉवरचे तुरे आणि व्यवस्थित कोट करून घ्यायचे सॉसमध्ये. पूर्ण एकजीव करून कोट करून घ्यायचे आहेत, सगळीकडे आपला व्यवस्थित कोट झालं पाहिजे. तर इथं मिक्स करून झालं आहे व्यवस्थित. अगदी कुरकुरीत मंचुरियन बनवून तयार होतं. टेस्टसुद्धा अप्रतिम अशी लागते. तुम्ही या प्रकारे एकदा नक्कीच बनवून बघा, चवीला खूप मस्त लागतं. आता यामध्ये तुमच्याकडे जर बारीक कट केलेला पातीचा कांदा असेल ना तर तुम्ही तो सुद्धा टाकू शकता, किंवा जर कोबी असेल ना पत्ता गोबी तो सुद्धा कट करून टाकू शकता. तर हे जर तुम्ही अशा प्रकारे एकदा बनवलं ना तर तुम्ही प्रत्येक वेळेस सेम अशा प्रकारे बनवाल, चवीला मस्त लागतं, मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. सॉससुद्धा आपला बघा व्यवस्थित कोट झालाय पूर्ण.
तर इथं आपलं मंचुरियन बनवून तयार झालं आहे. तुम्ही पूर्ण रेसिपी अशा प्रकारे फॉलो करून बनवू शकता. चवीला खूप मस्त लागतं आणि अप्रतिम असं होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला एक लाईक नक्की करा, व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा.